नमस्कार, Annapurna JMGमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी दुधी भोपळ्याचं थालीपीठ बनवणार आहे, खमंग असं. त्यासाठी दुधी भोपळा धुवून असा स्वच्छ त्याची साल काढून घेतली. आणि किसणीच्या साहाय्याने तो सगळा खिसून घेतला. या पद्धतीने मी हा खिसून घेतला. आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक अख्खा लसणाचा गड्डा, एक चमचा जिरं, 2-4 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर आणि ओवा असं वाटण करून घेतलं. 2-3 कांदे असे बारीक चिरून दुधी भोपळा किसलाय त्याच्यामध्ये टाकले आणि हिरवी मिरची, लसूण त्याचं वाटण ते त्याच्यामध्ये टाकलं. एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी बाजरीचं पीठ असं मी त्याच्यामध्ये टाकलं. एक चमचा धणेपूड, मीठ चवीनुसार, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि खूप सारी अशी कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकली आणि हे सगळं असं मिक्स करून घेतलं. दुधी भोपळ्यामध्ये पाणी असतं, त्यामुळे लागल तसं पाणी त्याच्यामध्ये टाकून घट्ट असा गोळा करून घ्यायचा. गरज लागली तर पाणी टाकून असं छान असं मळून घ्यायचं. या पद्धतीने मी हे छान असं सगळं मळून घेतलं. एक चमचा तेल टाकून त्याला आणखीन छान असं मळून घेतलं. आता हे पोळपाटावरती मी एक पॉलिथिनची पिशवी अशी टाकली आणि त्याच्यावरती मी आता हे थालीपीठ थापणार आहे. त्यासाठी मी असा छोटासा गोळा काढून घेतला थालीपीठाचा आणि तो असा छान असा गोल करून तेलाचा हात लावून त्याच्यावरती मी थापून घेणार आहे. आपण पाणीही वापरू शकतो. थोडं पाण्याचा हात लावायचा आणि छान असं सगळ्या बाजूने थापून घ्यायचं गोल. ह्या पद्धतीने मी हे थापून घेतलं थालीपीठ.
जाड पातळ आपल्या आवडेल त्या पद्धतीने थापून घ्यायचं आणि असे त्याला होल करायचे, मध्ये एक आणि चारी बाजूला. त्याच्यामुळे थालीपीठ आहे ना छान असं खरपूस भाजलं जातं. आता तव्यामध्ये ते मी टाकलं आणि असं होल केले, त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल सोडलं, त्यामुळे ते असं छान असं खरपूस सगळीकडून भाजून निघेल. हे पाहता मी हे असं पलटी करून घेतलं 2-3 मिनिटांनी आणि छान असं खरपूस भाजून घेते. कलर किती सुंदर आलाय पहा. या पद्धतीने मी हे दुधी भोपळ्याचं थालीपीठ बनवलं. चवीला अप्रतिम लागतं आणि पौष्टिक पण आहे. या पद्धतीने मी हे बनवलं आणि दह्यासोबत तर अप्रतिम लागतं. नक्की ट्राय करा तुम्ही. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.